स्वर्गीय आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या राज्यमंत्री दर्जाच्या उपाध्यक्षपदी शिवसेना पक्ष नेतृत्वानं संधी दिल्यामुळं काही जणांना त्रास होतोय, त्यातूनच आपल्यावर त्यांच्याकडून टीका केली जाते असा टोला शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी आज आमदार राजेश क्षीरसागर यांचं थेट नाव न घेता लगावला. गल्लीबोळातल्या अशा चर्चांकडे लक्ष न देता शिवसैनिकांनी पक्ष संघटन मजबूतीकडे लक्ष द्यावं असं आवाहनही यावेळी त्यांनी केलं.
शिवसेना उत्तर शहर प्रमुखपदी गुरुवारी माजी नगरसेवक रविकिरण इंगवले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासंबंधीची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्यावर अप्रत्यक्षरित्या टीका केली. गेल्या विधानसभा निवडणुकीवेळी संजय पवार, विजय देवणे या दोघांनी उमेदवारी मागितली होती, पण पक्ष नेतृत्वानं आपल्याला संधी दिली आणि चांगल्या मतांनी निवडून आलो. या दोघांना त्यावेळी प्रचारात घेतलं असतं तर त्यांच्यामुळं 50 मतं मिळाली असती आणि मला पडणारी 500 मतं दुसऱ्याला गेली असती, अशी टीका आमदार क्षीरसागर यांनी संजय पवार, विजय देवणे यांच्यावर केली. या टीकेला आज संजय पवार यांनी तितकंच सडेतोड उत्तर दिलंय. गेली 30 वर्ष आपण शिवसेनेशी एकनिष्ठ आहे, याची दखल आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा विश्वास यामुळं आपल्याला अण्णासाहेब पाटील महामंडळाचं राज्यमंत्री दर्जाचं उपाध्यक्ष पद मिळालंय. त्यातूनच काही जणांना त्रास होत असल्यामुळेच ते अशी टीका करतात असा टोला पवार यांनी लगावलाय.
परंतु पक्षामध्ये काम करत असताना शिवसैनिक कुठं बदनामी होईल, शिवसैनिकांचा कुठं बळी जाईल असं कधी कृत्य केलेलं नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी कधीही कुठंही कुणाचा बळी दिलेला नाही आहे. माझ्या स्वार्थासाठी आणि कुणाच नाही. प्रामाणिकपणे काम केल्यामुळं शिवसेना प्रमुखांनी मला आज एक चांगल्या महामंडळावर काम करण्याची संधी दिली उपाध्यक्ष म्हणून, आणि तो पण राज्यमंत्री दर्जा दिला मला. आता हे जर कुणाचं सल लागत असेल, कुणाचं पोटात दुखत असेल तर माझा नाईलाज आहे. गल्ली बोळातल्या चर्चेकडं निष्ठावंत शिवसेने पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी लक्ष देणे गरजेचं नाही असं मला वाटतंय.
अशा गल्लीबोळातील चर्चेकडे कार्यकर्त्यांनी लक्ष न देता पक्ष संघटन बळकट करावं असं आवाहनही संजय पवार यांनी केलं.